नमस्कार मंडळी, मी संजय पवार आपल्या दिव्यऊर्जा ज्योतिषीय प्रबोधन ह्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. ओम नमो आदेश. नमस्कार मंडळी, मी संजय पवार. आपण पाहत आहात दिव्यऊर्जा ज्योतिष प्रबोधन. मंडळी, एक लक्षात घ्या, कुंडलीच्या ग्रहस्थितीवरती ज्याला तुम्ही उपाय तोडगे असं म्हणता, म्हणजे आम्ही त्याला नक्षत्र ग्रहांचे ऊर्जा संस्कार म्हणतो, ते करत असताना नेमका कुठला मुद्दा लक्षात घ्यायचा घ्यायचा असतो तो लक्षात घ्या. बघा, आपल्याला समस्या ह्या त्या त्या वर्तमानानुसार समोर येत असतात, बरोबर? वर्तमानानुसार म्हणजे त्या वर्तमानातल्या ग्रहस्थितीनुसार आपल्याला त्या समस्या जाणवत असतात. रादर त्या समस्या असं नसतात, पण त्याला आपल्याला त्या ग्रहस्थितीचा त्रास भोगावा लागत असतो, म्हणून आपण त्याला समस्या म्हणतो. आणि त्या त्रासातून आपल्याला स्वतःची सुटका करून घ्यायची असते. वास्तविक सुटका कशातूनच होत नसते. जी ग्रहस्थिती आहे त्या ग्रहस्थितीतून ग्रह नक्षत्रांच्या एकत्रित परिणामाचा जो काही त्रास असतो किंवा सहजता असते, परिणाम असतो, तो भोगायचाच असतो. त्या भोगण्यामध्ये किंवा त्या सहन करण्यामध्ये जी तफावत असते ती तफावत वास्तविक पाहता तुमच्याच जन्मकुंडलीचे जे जन्मनक्षत्र गोचर आहे, त्याला ताराचक्र देखील म्हणतात, त्याच्या स्थितीनुसार आपल्याला ते जाणवत असतं. मला ह्या विषयाला धरून एक तुम्हाला महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगायचा आहे, तुमच्या निदर्शनात आणून द्यायचा आहे. तो म्हणजे कुठलीही ग्रहस्थिती आपल्याला बदलता येत नाही, बरोबर? पण त्याला सामोरे तर जायचंच आहे. पण ते सामोरे जाताना नेमकं आपल्याला काय करायचं आहे हेच समजून घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा.
मंडळी, आपण आपण आपल्या दैनंदिन जीवनात जे शरीर, आत्मा, मन, बुद्धी, विचार या पंचांगावरती जगत असतो किंवा त्यांच्या माध्यमातून जगत असतो, त्या शरीर, आत्मा, मन, बुद्धी, विचार यांना चालना देणारी जी ऊर्जा असते त्या ऊर्जेचा अभ्यास किंवा त्या ऊर्जेची जाणीव, त्या ऊर्जेचं ना त्या ऊर्जेला जाणून घेण्याचं काम किंवा मार्गदर्शन करण्याचं काम, त्या ऊर्जेच्या स्थितीची मार्गदर्शन करण्याचं काम आपल्याला ज्योतिषीय कुंडलीशास्त्रामधून ग्रह नक्षत्रांच्या ऊर्जांना तपासून पाहण्यात करायचं असतं. माझा मुद्दा म्हणजे तुम्हाला सांगण्याचा माझा मुद्दा असा आहे, कुठलेही उपाय करताना किंवा ग्रहसंस्कार करताना सर्वप्रथम तुम्हाला आवश्यक काय आहे, तर तुमच्या कुठल्याही प्रश्नाला तुम्ही जेव्हा सामोरे जाता त्याला सामोरे जाताना मुळात तुमच्या शरीराभोवती जी काही ऊर्जा स्थिर झालेली आहे, स्थापित झालेली आहे, त्यातल्या नकारात्मक ऊर्जेला आपण सर्वप्रथम शुद्ध राखलं पाहिजे किंवा त्या त्या ऊर्जेच्या संतुलित पातळी पातळीवरती तिला मेंटेन केली पाहिजे, संतुलित राखली पाहिजे. आमचं हेच मूळ म्हणणं आहे. बाकीचे सगळं होत राहील. सर्वप्रथम तुम्ही तुमच्या शरीर, आत्मा, मनबुद्धी, विचाराभोवती किंवा त्यांना कार्यरत राखणारी जी ऊर्जा आहे त्या ऊर्जेतील नकारात्मक ऊर्जेला तुम्ही पहिलं शुद्ध संतुलित राखा. ते राखायचं कसं, तर तुमच्याच जन्म नक्षत्र गोचरीतील जे अशुभतादायक, अशुभ फलित दर्शक जी नक्षत्र आहेत, म्हणजे आपण जन्म नक्षत्र गोचरीमध्ये जे विपत, प्रत्यय आणि वध नक्षत्र म्हणतो, त्याच नक्षत्रांचा प्रभाव ग्रहांच्या माध्यमातून आपल्यावरती दैनंदिन पातळीवरती होत असतो. सर्वप्रथम त्या प्रभावाला डायल्यूट करायचे, म्हणजे स्वच्छ करायचे, शुद्ध करायचे आणि त्या त्या ऊर्जांना त्यांच्याच ऊर्जा पातळीवरती, संतुलित ऊर्जा पातळीवरती बॅलन्स करायचे, संतुलित करायचे. आणि हेच सांगण्याचा प्रयत्न आम्ही वारंवार करतो की तुम्ही तुमच्या जन्मनक्षत्र गोचरीच्या तेलार्काचा उपयोग करा, आमच्या दिव्य ऊर्जा हर्बल सुगंधी तेलार्काचा उपयोग करा, जन्म नक्षत्राच्या तेलार्काचा.
ते तेल वा हे तेलार्क वापरल्यामुळे आणि हे तेलार्क मंडळी बंधू भगिनींनो लक्षात घ्या, हे तेलार्काची निर्मिती ही आधुनिक वैज्ञानिक स्वरूपातून संशोधना संशोधनात्मक दृष्टिकोनातून झालेली आहे. आपल्या दैनंदिन जीवनात सहजतेने आपण आपल्या जीवनाकडे पाहावं, आपल्या जीवनाची वाटचाल चालावी, त्यासाठी आवश्यक असलेले सकारात्मक ऊर्जांना चालना दे देताना त्या चालनेमध्ये, त्या मार्गामध्ये अडथळा निर्माण करणाऱ्या ज्या अशुद्ध ऊर्जा आहेत त्यांना पहिलं शुद्ध केलं पाहिजे. आपल्याला तो अडसर आपल्याला दुरुस्त केला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सगळ्यांना विनंती करतो, सर्वांना सांगतो की तुम्ही सर्वप्रथम तुमच्या जन्मनक्षत्र गोचरीच्या निर्देशानुसार तयार झालेलं जन्मनक्षत्र तेलार्क वापरायला लागा, जेणेकरून तुमची निर्णय क्षमता सक्षम होईल. इतर सगळे कुंडलीतले म्हणजे संपूर्ण कुटुंबातल्या सर्वांच्या कुंडलीमध्ये असणारा जो सामायिक दुवा आहे किंवा जे दोष म्हणा त्याला किंवा त्रास आहे, एका विशिष्ट ग्रहयोगावरती तुमच्या कुंडलीमध्ये जो तो ग्रहयोग जो धुमाकूळ घालतोय किंवा तो ग्रहयोग तुम्हाला सहाय्यक ठरत असतो, ते सगळं करायच्या अगोदर तुम्ही तुमच्या शरीर, मन, बुद्धी, आत्मा यांना आणि विचारांना, तुमच्या निर्णय क्षमतेला सक्षम करून घ्या. त्याला योग्य पद्धतीने पॉझिटिव्ह वेनेच एक चालना द्या, एक दिशा द्या. आणि हे दिशा देण्याचं ऊर्जा पातळीवरचं काम सहजतेने साध्य करायचं माध्यम म्हणजे तुमचं जन्म नक्षत्राचं सुगंधी तेलार्क. त्याचा वापर अगदी सहज आहे. तुमच्या तुमच्या जन्म नक्षत्र तेलार्काचे सात ते आठ थेंब टाळूवरती लावायची आहेत. त्याच जन्म नक्षत्राचे दोन ते तीन थेंब तुम्हाला नाभीमध्ये जिरवायचे आहेत, लावायचे आहेत. आता हे ऐकताना तुम्हाला थोडंसं विचित्र वाटत असेल किंवा कधी ऐकलं नसेल, तर ह्याच्या मागचं वैज्ञानिक संदर्भ, वैज्ञानिक कारण असं मंडळी एक लक्षात घ्या. कदाचित हा व्हिडिओ थोडासा मोठा होईल, सांभाळून घ्या तुम्ही.
त्याचं वैज्ञानिक कारण असं, आपलं शरीर जे मन, बुद्धी, आत्मा, विचार, निर्णय ह्याला घेऊन कॅरी करत असतो आपण, त्या सगळ्याला चालना देण्याचं काम सूर्यप्रकाशामधून मिळणाऱ्या सर्व ग्रहांच्या, सर्व नक्षत्रांच्या ऊर्जेवर चालत असतं. येते लक्षात? ती ऊर्जा आपलं शरीर कुठून घेतं तर ह्या टाळू भागातून, त्याला आपण सहस्त्रधार चक्र देखील म्हणतो. एक मुद्दा तुमच्या लक्षात येईल बघा, आपण लहान म्हणजे अगदी तान्हं असताना किंवा अगदी नव म्हणजे नवजात शिशु असताना आपल्या डोके, हा जो डोक्याचा भाग आहे, जो टा टाळू भाग म्हणतो, हा नरम होता बघा, आणि तिथे हार्टबीट सारखं म्हणजे आपल्याला स्पंदनं जाणवायची. तर लहानपणी तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, लहानपणी आपण आपल्या दाईने आपली टाळू भरलेली असते बघा. येते लक्षात? लहानपणामध्ये आपण तेलाने मालिश व्हायची, त्या तेलामध्ये वेगवेगळे प्रकार टाकले जायचे. जसं ते तेल लावायच्या अगोदर चोळताना सानेवरती, म्हणजे त्या दगडाच्या सानेवरती चांदीचे दोन वेढे घेतले जायचे, सोन्याचे दोन वेढे घेतले जायचे, वेगवेगळ्या कवडीचे दोन वेढे घेतले जायचे. ह्या सगळे वेढे तर त्या सानेवर घ्यायचे आणि मग त्या तेलात मिक्स करून ते आपले लावलं जायचं. येते लक्षात? त्याच्या मागे सायंटिफिक कारण असं आहे, त्या त्या तेल, चांदी, सोनं, कवडी, मोती, शंख ह्यांच्या ऊर्जेची पूर्तता त्यावेळेसपासून साधली जायची इथे तेल भरताना. बरं, हे टाळू म्हणजे खड् तिथे खड्डा का असायचा किंवा ती टाळू उडायची कशी काय, म्हणजे हृदयासारखं ते जाणवायचं आपल्याला ते. ह्याचा आध्यात्मिक अर्थ असा आहे की आपली ह्या शरीरामध्ये ज्यावेळेस चैतन्य शक्ती प्रवेश करायची ती इथून करते, टाळू मार्गाने प्रवेश करती होते ती. त्यानंतर मग त्या गर्भाला चेतना प्राप्त होते, त्याला आपण आत्मा म्हणतो, बरोबर ना? तो आत्मा इथून प्रवेश करतो, म्हणजे हे आपल्या शरीराचं मुख्य प्रवेशद्वार आहे. आणि तिथूनच आपण सगळी सूर्या चंद्राची एनर्जी म्हणजे वैश्विक विश्वातली सर्व ऊर्जा आपण इथून रिसीव्ह करत असतो, इथून शोषून घेत असतो.
तेलार्काचा विषय हा ऊर्जा संदर्भात आहे, नक्षत्र ग्रहांच्या ऊर्जा संदर्भात आहे, म्हणून आपण ते तेलार्क सर्वप्रथम इथे लावायला सुरुवात कर केलेली आहे. म्हणजे सांगतो किंवा त्याचा हा भाग साधलेला आहे आपण. आता इथून घेतलेली ऊर्जा, आता पुन्हा मी मगाशी सांगितलं की ते त्यातलेच दोन तीन थेंब नाभीमध्ये, बेंबीमध्ये देखील लावायचेत. त्याचंही कारण असं आहे की ज्यावेळेस आपलं हे टाळू भाग सूर्याकडनं ती ऊर्जा शोषून घेतो, सर्व ग्रह नक्षत्रांची ऊर्जा एकत्रित प्रकारे ती शोषून घेतं. त्या सूर्यकिरणांमध्ये सगळ्या ऊर्जा असतात ना, ती शोषून घेतलेली ऊर्जा आपल्या शरीराभोवती असलेली जी सप्तचक्र आहेत त्या सप्तचक्रांना अगदी बॅलन्स फॉर्ममध्ये पुरवठा करायचं काम आपल्याला नाभिकमळ करतं, म्हणजे बेंबीचं स्थान करतं, त्याला मणिपुरी चक्र म्हणतो आपण. आणि मणिपुरी चक्राचा ग्रह आपण कन्सिडर करतो गुरु. गुरु हे व्यवस्थापनाचं मूळ स्रोत आहे ना. फॉर एक्झाम्पल, शरीरामध्ये काही होऊ दे, किती कुठलीही व्याधी होऊ दे, काही त्रास असू दे, आपण औषध गो औषध गोळ्या पोटातच घेतो. येते लक्षात? तर अशा साय म्हणजे वैज्ञानिक दृष्टीने संशोधन करून आपण ही तेलार्क तयार केलीत. याच्या मागचा उद्देश एकच आहे की आपल्या शरीरामध्ये ज्या प्रत्येक वर्तमानातील बदलणाऱ्या ग्रहस्थितीनुसार ज्या ऊर्जा सेट झालेल्या आहेत, ज्या प्रस्थापित होतात, त्यातील नकारात्मक ऊर्जांना शुद्ध राखायचं काम सर्वप्रथम आपल्याला करायचं आहे. आणि ते करण्यास करायचं काम कोण करतं लीलया सहजतेने, तर तुमच्या जन्मनक्षत्र ते जन्मनक्षत्र गोचरीतील किंवा जन्मनक्षत्राचं तेलार्क. येते लक्षात? हे समजून घ्या तुम्ही, कारण हे तुमच्या फायद्याचं आहे, आप तुमच्या म्हणण्यापेक्षा सर्वांच्या फायद्याचं आहे. सहजतेने आपण आपलं शरीर, आत्मा, मन, बुद्धी, विचार आणि ह्या सगळ्याचा परिणाम कुठे दिसतो आपल्याला, तर आपल्या निर्णयांमध्ये, निर्णय घेण्याच्या पात्रतेमध्ये, निर्णय घेण्याच्या शक्तीमध्ये, निर्णय घेण्याच्या दृष्टिकोनामध्ये. प्रत्येक गोष्टीचा अचूक निर्णय लागतो की नाही? निर्णय चुकला की ती गोष्ट, तो वेळ, ती घटना प्रसंग विस्कळीत होऊन जातात. म्हणून निर्णय शक्ती, निर्णय क्षमता सुदृढ राखायची असेल तर तुम्हाला जन्मनक्षत्र तेलार्क वापरणे गरजेचं आहे, आवश्यक आहे. आणि तीच सेवा आम्ही गेल्या चोवीस वर्षापासून प्रदान करतोय.
हजारो जातक ह्याचा सदुपयोग साधत आहेत. तुम्ही देखील ह्या तेलार्काचा सहजतेतील सदुपयोग साधायचा म्हणजे साधून घ्या आणि आपलं दैनंदिन जीवन हे प्राप्त असलेल्या प्रारब्ध म्हणजे संचित कर्मभोगाला सामोरे जाताना दैनंदिन जीवन हे योग्य पद्धतीने सकारात्मक दृष्टीने मार्गी लावा किंवा त्या मार्गावर सक्षमपणे सु सुदृढपणे वाटचाल करा. कुठल्याही ग्रहयोगाची, ग्रह ग्रहयुतीची किंवा ग्रहस्थितीचा परिणाम टळत नाही, आपल्याला ते भोगावाच लागतो. त्या भोगाला सामोरं जाण्यासाठी, कर्मभोग पूर्तता करण्यासाठी आपल्याला स्वतःला सक्षम राहायचे ऊर्जा पातळीवरती, आणि ती सकारात्मक ऊर्जा संतुलित राखायचं काम तुमचंच जन्म नक्षत्र तेलार्क करत असतं दैनंदिन पातळीवरती. येते लक्षात? त्या संदर्भातले माझे आपले आपले हेच जे चॅनल आहे दिव्य ऊर्जा ज्योतिष प्रबोधन, त्या चॅनलवरती अगदी सुरुवातीला मी ते तेलार्काचं परीक्षण डोक लावायच्या अगोदर लावल्यानंतर त्या आधुनिक यंत्रामध्ये, वैज्ञानिक दृष्टीने आधुनिक यंत्रामध्ये ऊर्जाच्या पातळी कशा काय त्याची उकल होते, उमलतात, ऊर्जा कशा शुद्ध स्वरूपात दर्श दाखवतात आपल्याला, हे व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला तुमची शंका दूर होऊन जाईल. येते लक्षात? हीच कळकळीची विनंती आहे. सर्वप्रथम तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनाला सामोरे जाताना तुमच्या शरीराभोवती प्रस्थापित झालेल्या सकारात्मक नकारात्मक ऊर्जांना संतुलित राखा सकारात्मक ऊर्जेमध्ये, आणि त्या सकारात्मक ऊर्जेमध्ये बाधा आणण्याचं काम किंवा अडथळा आणण्याचं काम कोण करतं तर नकारात्मक ऊर्जा. त्या ऊर्जांना फक्त आपल्याला नष्ट नाही करायचे, पर त्यांच्यातली नकारात्मकता शुद्ध राखून त्या ऊर्जांना शुद्ध राखून संतुलित मात्रेमध्ये, संतुलित प्रमाणामध्ये मेंटेन करायचे. तर दिव्य ऊर्जाचं जन्मनक्षत्र तेलार्क दैनंदिन पातळीवरती, दैनंदिन स्तरावरती, दैनंदिनमध्ये वापरायला सुरुवात करा. सहज, सोपं आणि अगदी चपखल असं आवश्यक गरजेचंच हे संस्कार ठरतं. त्याला तुम्ही स्वीकारा, तुम्ही वापरा आणि तुमच्या ओळखीच्या किंवा आत आप्तेष्टांना, नातेवाईकांना, मित्रपरिवारांना, सगळ्यांना हे वापरायला सजेस्ट करा.
येते लक्षात? आता आपण इथंच थांबूया. इतर बघा, कुंडलीतले ग्रहयोग, दोष किंवा आणखीन बरेच प्रकार आपण नंतर भोगणारच आहोत, त्याला सामोरे जायचंच आहे. पण त्याला सामोरे जाताना स्वतःला सक्षम राखणं गरजेचं आहे ना. तेच मुळातलं बेसिक काम आपण ह्या जन्मनक्षत्र तेलार्काच्या वापरातून साधू शकतो आणि तेच योग्य ठरतं. आधुनिक युगामध्ये स-, सध्याच्या राहणीमानाला साजेसं हे ग्रहसंस्काराचं माध्यम आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचं जन जन्मनक्षत्र तुमच्या जन्मनक्षत्राचं तेलार्क मागवून घ्या आणि तुमच्या रोजच्या वापरामध्ये त्याला राखा. शुभम भवतु. नमो आदेश.